दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687. तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com. एका 23 वर्षीय अविवाहित युवकाने दारूच्या नशेत घरातील लोखंडी पाईपला साडीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली असून अविनाश गोरख मनाळ वयवर्ष 23 राहणार सोलेगाव तालुका गंगापूर असे रात्रीच्या सुमारास राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या करणाऱ्या तरुणाचे नाव आहे. आत्महत्येचे कारण अद्यापही समजू शकले नाही. अविनाश या तरुणाची आई 2 दिवसापासून गावाला गेली होती. आईने रात्री व सकाळी अविनाशला फोन केले असता फोन बंद येत असल्याने शेजारी आजूबाजूला घरी दिसला का विचारण्यासाठी फोन केले. सकाळी आई घरी आली असता आई व बापू गोरे यांस बाहेर त्याची चप्पल दिसून आली. आवाज देऊन दरवाजा वाजवून सुद्धा उघडत नसल्यामुळे खिडकीतून डोकावून बघितल्यानंतर अविनाश हा गळफास घेऊन लटकलेल्या अवस्थेत दिसून आला. त्यावेळी त्याच्या आईने आरडाओरडा केल्यानंतर शेजाऱ्यांनी घराकडे धाव घेतली. बापू गोरे यांनी दरवाजाची कडी तोडून आतमध्ये प्रवेश केला. त्यानंतर तो मृत अवस्थेत दिसून आला. यावेळी गावचे सरपंच संतोष पवार यांनी याबाबत गंगापूर पोलिसांना माहिती दिली असता पोलीस उपनिरीक्षक अझहर शेख, बीट अंमलदार विजय पाखरे, अनिरुद्ध शिंदे आदींसह पोलीस कर्मचारी घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. त्यांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी गंगापूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला असून या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास बीट अंमलदार विजय पाखरे हे करत आहेत. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी इब्राहिम शेख, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.